वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी सुरू झालेली आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी केली जाते आहे. वाल्मिक कराडला केजमध्ये आणण्यात आलेला आहे. सुनावणी आधी कराडची वैद्यकीय चाचणी होती आहे, यासाठी केजमध्ये वाल्मिक कराडला आणण्यात आलेला आहे. आता वैद्यकीय चाचणी संपल्याची बातमी समोर येते आहे. आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. कोर्टात हजेरी होणार. रात्री उशिरा कोर्टामध्ये या संदर्भातली सुनावणी होणार. वाल्मिक कराडचा ताबा आता बीड पोलिसांकडे आहे आणि आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. वैद्यकीय चाचणी इथे पार पडलेली आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये केजमध्ये कराडची वैद्यकीय चाचणी झालेली आहे. सीआयडीला शरणागती पत्करली होती वाल्मिक कराडनं. त्यानंतर आता वैद्यकीय चाचणी पूर्ण झालेली आहे, संपन्न झालेली आहे आणि आता न्यायालयामध्ये कोर्टात हजर केलं जाणार आहे. सुनावणी आधी कराडची पहिली वैद्यकीय चाचणी करण्यात आली. जवळजवळ अर्धा तास ही वैद्यकीय चाचणी इथं पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता सुनावणीसाठी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आज आपण पाहिलं सकाळीच वाल्मिक कराडनं शरणागती पत्कारली होती. सीआयडीच्या ऑफिसमध्ये पुण्यात मध्ये वाल्मिक कराड शरण आलेला होता. त्यानंतर सीआयडीनं ताबा घेतला आणि केजकडे वाल्मिक कराडला घेऊन रवाना झाल्याची बातमी समोर आलेली होती. त्यानंतर आता थोड्याच वेळापूर्वी केजमध्ये हे पथक वाल्मिक कराडला घेऊन पोहोचलेलं आहे आणि आता वैद्यकीय चाचणी पूर्ण झाल्यानंतर कोर्टामध्ये सुनावणीसाठी हजर केलं जाणार आहे. सुनावणी आधी कराडची आधी वैद्यकीय चाचणी करण्यात आली. आता इथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा आपण पाहू शकतो आणि या दृश्यामध्ये आपल्याला वाल्मिक कराड सुद्धा दिसतोय. जय महाराष्ट्रवर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय ज्यामध्ये वाल्मिक कराड आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. काय माहिती मिळते उद्धव?
आणि कुणाच्या अनुषंगानं कोणत्या
नक्कीच वाल्मिक कराड याची आरोग्य तपासणी आता पूर्ण झालेली आहे. त्यांना न्यायालयामध्ये जे आहे ते हजर करण्यात येत आहे. आता बघू शकतो आपण मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्तामध्ये वाल्मिक कराड यांना केजच्या सहाय्यक जिल्हा न्यायालयामध्ये जे आहे ते हजर करण्यात येणार आहे. संपूर्ण रस्ता जो आहे तो निर्मनुष्य करण्यात आलेला आहे. रस्त्यावरली ट्रॅफिक जे आहे ते पूर्णपणे थांबवण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी दहा ते बारा गाड्याचा कॅनवा जो आहे तो पोलीस बंदोबस्ताचा या बंदोबस्तामध्ये वाल्मिक कराड याला न्यायालयामध्ये हजर करण्यात येत आहे.
हम्म
सीआयडीचे अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि पोलीस बंदोबस्तामध्ये जो आहे ते आता न्यायालयाच्या दिशेने वाल्मिक कराडला हलवण्यात आलं आहे.
जी जी उद्धव, आपण सांगितलं की मोठा फौजफाटा इथं पोलिसांचा आहे, मोठ्या ताफा इथं गाड्यांचा सुरक्षेचा आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान या रुग्णालयापासून न्यायालयाचं अंतर किती आहे, किती वेळ लागणार पोहोचायला न्यायालयामध्ये आणि कधीपर्यंत न्यायालयात पोहोचणार आणि सुनावणीला कधीपर्यंत सुरुवात होणार आहे?
नक्कीच आता कोर्टामध्ये सुनावणी सुरू झाल्यानंतर आर्ग्युमेंट कशा पद्धतीने होते, कोण आरोपी आणि पोलिसांचा युक्तिवाद कशा पद्धतीने होते, किती वेळ होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. प्रत्येक अपडेट आपण या सगळ्या संदर्भामध्ये घेणार आहोत. मोठ्या युक्तिवादासाठी वकिलांच्या फौज जे आहेत त्या दोन्ही बाजूने या ठिकाणी आलेले आहेत. आता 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 न्यायालयामध्ये जो आहे तो न्यायालया न्यायालयामध्ये जे आहे
संदर्भात शक्यता आहे.
हो.
उद्धव, कधीपर्यंत न्यायालयामध्ये पोहोचतील पोलीस वाल्मिक कराडला घेऊन, काय माहिती मिळतेय? सध्या मोठ्या फौज फाट्यामध्ये वाल्मिक कराडला इथं पोलिसांच्या फौज फाट्यामध्ये इथं न्यायालयात घेऊन आणलं जात आहे. त्या संदर्भात आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे माहिती देत होते, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा आवाज पोहोचू शकत नाही. त्यांच्याशी पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र मात्र जी माहिती समोर आलेली आहे त्यातून वैद्यकीय चाचणी पूर्ण झाल्यानंतर आता या संपूर्ण मार्गावर, ज्या मार्गातून पोलिसांचा ताफा जाणार आहे त्या पूर्ण संपूर्ण मार्गावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मोठ्या पोलिसांच्या सुरक्षेच्या या घेऱ्यामध्ये वाल्मिक कराडला बाहेर आणण्यात आलेला आहे, ती दृश्य आपण पाहतोय. वैद्यकीय चाचणी पूर्ण झाल्यानंतर आता कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. वैद्यकीय चाचणी आटोपल्यानंतर इथे कोर्टामध्ये घेऊन जातानाची ही दृश्य आपण पाहतोय. कशा प्रकारे पोलिसांनी इथं घेराव घालत वाल्मिक कराडला सुरक्षितरित्या गाडीमध्ये बसवलेला आहे आणि ज्या रस्त्यावरून हा ताफा जाणार आहे, वाल्मिक कराडला घेऊन ज्या रस्त्यावरून पोलिसांचा हा ताफा जाईल त्या रस्त्यावर सुद्धा मोठा कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि युक्तिवाद केला जाणार आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आणि त्या संदर्भात खंडणी मागण्यात आलेली होती असे आरोप केले जाते आहे. या संदर्भात वेगवेगळे आरोप राजकीय पटलावर जोरदाररित्या रंगताना आपल्याला पाहायला मिळाले. विरोधकांकडून सुद्धा सातत्यानं सरकार व सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. अधिक माहिती जाणून घेऊयात या संदर्भात. माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे जोडले गेलेले आहेत. उद्धव, काय माहिती मिळते आहे, कुठपर्यंत पोहोचला आहे ताफा?
नक्कीच ताफा जो आहे तो काही गाड्या ज्या आहेत ते ताफ्यामधल्या केज शहर पोलीस ठाण्यामध्ये जे आहेत ते दाखल झाल्या आणि काही ज्या गाड्या आहेत त्या कोर्टाच्या दिशेने दोन गाड्या गेलेल्या आहेत.
हम्म
त्याच्यामुळं वाल्मिक कराड जे आहे ते कोर्टात गेलेत का पोलीस स्टेशनला हे आता बघावं लागेल. मात्र हे जे आहे ते संभ्रम या ठिकाणी थोडासा निर्माण झालेला की वाल्मिक कराड खरंच कोर्टात त्यांच्या गाड्या गेल्यात किंवा पोलीस स्टेशनला गेल्यात. मात्र कोर्टामध्ये त्यांना प्राथमिक या सगळ्या संदर्भात तपासणीनंतर कोर्टामध्ये जे आहे ते हजर करणार होते. या सगळ्या संदर्भाचं कन्फर्मेशन अवघ्या काही मिनिटांमध्ये. मात्र पर या सगळ्या संदर्भामध्ये आता न्यायालयामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी होणार आहे. न्यायालयामध्ये कशा पद्धतीच्या आर्ग्युमेंट, कशा पद्धतीच्या बाजू ज्या आहेत त्या मांडण्यात येत आहे, कारण की दोन्ही पक्षाकडून जो सरकारी वकिलांकडून बी अत्यंत या सगळ्या संदर्भामध्ये ठोस पावलं उचलणार असल्याचं कळतंय. आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे देखील वकील कोर्टामध्ये या केसच्या न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत, ते देखील त्यांची बाजू मांडणार आहेत.
हम्म
कशा पद्धतीचा निकाल जो आहे तो कोर्ट या सगळ्या संदर्भामध्ये देतोय, पी सी आर देतोय, एम सी आर देतोय, या सगळ्या संदर्भामध्ये आज फैसला होणार आहे. आणि त्याचबरोबर जामीनचा देखील अर्ज वाल्मिक कराड यांचे वकील जे आहेत ते मांडू शकतात. त्यामुळं या परिस्थितीमध्ये आता कोर्ट नेमकं या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीची भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी उत्सुकता उद्धव दोनच बाबींची आहे, ते म्हणजे कोर्टात हजर केल्यानंतर न्यायालय काय या संदर्भात निर्णय देतो ते पाहावं लागणार आहे.
सर
तर दोन बाबी महत्त्वाच्या या चर्चेत घेतल्या पाहिजे, त्या म्हणजे अशा की आपण याआधी उल्लेख केला की जामिनासाठी वाल्मिक कराडच्या वकिलांकडून अर्ज केला जाऊ शकतो, तर एक जामिनाचा अर्ज केला जाऊ शकतो, जर तो फेटाळला तर मग न्यायालयीन कोठडी किंवा पोलीस कोठडी दिली जाऊ शकते का?
हा, नक्कीच नक्कीच न्यायालयीन कोठडी किंवा पोलीस कोठडी जी आहे ती सरकारी पक्षाकडून
आणि उद्धव, अशी माहिती मिळते की केज पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराडला आणण्यात आलेला आहे, त्या संदर्भात काय आपली माहिती आहे?
नक्कीच, कारण की मी आता सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं होतं की कन्फ्युजन झालंय. ज्या ताफ्यामधल्या दोन गाड्या ज्या आहेत त्या कोर्टाच्या दिशेने कोर्टामध्ये गेल्या आणि बाकीच्या ज्या गाड्या आहेत त्या पोलीस स्टेशनला गेल्या.
हम्म
की वाल्मिक कराड नेमकं त्या गाड्यापैकी कुठल्या गाड्यात होते हे जवळपास माध्यमांना कळलेलं नव्हतं. मात्र आता ते केज पोलीस ठाण्यामध्ये असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला पोलिसांकडून मिळालेली आहे.
हम्म
वाल्मिक कराड यांना केज पोलीस ठाण्यामध्ये जे काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी परत एकदा पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आले. केजच्या पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराड यांना नेण्यात आले.
हम्म
त्या ठिकाणी आता पोलीस जे आहेत त्यांच्या राहिलेल्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण करणार असल्याचं कळतंय. सर
जी, पण कधीपर्यंत पोलीस ठाण्यातून कोर्टात नेलं जाणार आहे त्या संदर्भात काही माहिती मिळते आहे का, काही प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे का?
अगदी काही मिनिटाचा हा विषय असणार आहे. काही मिनिटामध्ये यांना जो आहे ते या ठिकाणी पोलीस स्टेशनहून कोर्टात नेलं जाईल.
हम्म
अगदी छोटीशी प्रक्रिया जी आहे ती पोलीस स्टेशनला राहिलेली आहे असं एकंदरीत सांगण्यात आलेले आणि ती प्रक्रिया लवकरच पूर्ण करून वाल्मिक कराड यांना कोर्टामध्ये जे आहे ते हजर केलं जाणार आहे.
जी, अत्यंत घडामोडीपूर्ण इथं दिवस आजचा हा ठरतोय आणि रात्र सुद्धा घडामोडीपूर्ण ठरतीये अशी आता कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आपण दोन संभाव्य स्थितीबाबत चर्चा करत होतो, ती म्हणजे की जामीन अर्ज केला जाऊ शकतो आणि दुसरं म्हणजे न्यायालयीन कोठडी दिली जाऊ शकते. काय शक्यता आहे, काय या संदर्भातल्या तिथं चर्चा सुरू आहे?
सरकारी पक्ष अत्यंत ताकदीने ही बाजू मांडणार आहे आणि पोलीस कोठडीची मागणी करणार आहे, कारण की या सगळ्या संदर्भामध्ये आपण बघितलं की सातत्याने राज्यभरात हा विषय जो आहे तो गाजलेला आहे आणि राज्यभरामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये आंदोलन असेल, या सगळ्या संदर्भाचा निषेध असेल तो नोंदवलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हे प्रकरण किती गंभीर आहे याची कल्पना कोर्टाला देखील असणार आहे.
हम्म
सरकारी पक्ष त्याच पद्धतीने बाजू मांडणार आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये पी सी आर म्हणजे पोलीस कोठडी मिळेल असं एकंदरीत या ठिकाणी शक्यता वर्तवली जाते. मात्र कोर्ट कशा पद्धतीने निर्णय या ठिकाणी देऊ शकतं या सगळ्या संदर्भामध्ये आता आर्ग्युमेंटला सुरुवात झाल्यानंतरच ते आपल्याला कळणार आहे.
जी उद्धव, थोड्याच वेळामध्ये या संदर्भात युक्तिवाद केला जाणार आणि त्यानंतर न्यायालय काय निर्णय घेणार ते पाहावं लागणार आहे. कितीही आंदोलनं झाली असली तरी मात्र भावनिक आधारावर न्यायालय निर्णय देत नसतो, पुराव्याच्या आधारावर पुराव्याच्या आधारावरच न्यायालय निर्णय घेतो. या संदर्भात काय न्यायालयात घडामोडी होतात त्या संदर्भातले प्रत्येक अपडेट्स वेळोवेळी आपण देतच राहा. तुर्तास धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या माहितीसाठी. थोड्याच वेळामध्ये वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. काही प्रक्रियेसाठी कामकाजी प्रक्रिया असतात त्या पूर्ण करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराडला हजर करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडला पोलीस केज पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये या पोलीस स्थानकातून थेट कोर्टामध्ये घेऊन जाणार आणि थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर युक्तिवाद केला जाणार. सरकारी वकील आणि वाल्मिक कराडचे वकील या संदर्भात दोन्हीकडून युक्तिवाद होईल आणि त्यानंतर जवळजवळ अशी शक्यता आहे की पोलीस कोठडी न्यायालय वाल्मिक कराडला देऊ शकते. किती दिवस पोलीस कोठडी देणार ते पाहावं लागणार आहे, कारण आता या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास करण्यासाठी पोलिसांनाही वेळ हवा आहे, कारण हे फार मोठं गंभीर प्रकरण आहे. वेगवेगळे आरोप वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून, राजकीय नेत्यांकडून आणि स्थानिक इथल्या नागरिकांकडून देखील करण्यात आलेले आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये फार चर्चेत असलेलं हे प्रकरण आहे आणि त्यामध्ये मंत्र्यांचं नाव सुद्धा आलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्यावर या माध्यमातून निशाणा साधला जातोय.
धनंजय मुंडे यांचे फार जवळचे समजले जाणारे वाल्मिक कराड अशी वाल्मिक कराडची ओळख आणि त्यामुळेच कारवाईला इतका विलंब झाला असे वेगवेगळे आरोप करण्यात आले. आता अखेर शरणागती वाल्मिक कराडनं आज सकाळी पत्कारली. त्यानंतर आता ताबा घेऊन केजमध्ये इथं पोलीस पोहोचले. वैद्यकीय चाचणी झालेली आहे. या संपूर्ण रस्त्यावरून ज्या ठिकाणावरून कोर्टामध्ये नेलं जाणार आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय कशा प्रकारे पोलिसांचा फौजफाटा आणि बंदोबस्त इथं लावण्यात आलेला आहे. आणि आता थोड्याच वेळात काही क्षणामध्येच हा ताफा कोर्टाच्या दिशेने रवाना होणार आहे. आपल्याला तर कळतंय की केज पोलीस स्थानकामध्ये या वाल्मिक कराडला आणण्यात आलेला आहे. आपण पाहतोय कोण आहे वाल्मिक कराड, परिचय पाहतोय. वाल्मिक कराड सुरुवातीला गोपीनाथ मुंडेंच्या घरी कामाला होता. त्या दरम्यान वाल्मिकची धनंजय मुंडेंचे वडील पंडित मुंडे यांच्याशी जवळीक झाली. दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडेंच्या विधानसभा उमेदवारीसाठी कराडचा हट्ट केला. तर त्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा मित्र बनला. मुंडे कुटुंबात फूट पडल्यानंतर कराड धनंजय मुंडेंसोबत गेला. वाल्मिक कराड परळीमध्ये विद्यानगर शाखेतून नगरसेवक बनला. कराड हा परळी नगरपालिकेचा प्रभारी नगराध्यक्ष. पंधरा वर्षे प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये कराडने धनंजय मुंडेंचा कारभार पाहिलाय. पंचवीस वर्षामध्ये कराडवर एकूण चौदा गुन्हे दाखलही आहेत. कराडवर खंडणी, फसवणूक, मारामारीसह खुनाच्या प्रयत्नाचाही गुन्हा आहे. कराडवर मसाजोगमधील पवन ऊर्जा कंपनीकडे दोन कोटीची खंडणी मागितल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कराड मस्साजोगमधील प्रकरणानंतर फरार. आपण या घटनेचा घटनाक्रम देखील पाहतोय, कशा प्रकारे हत्या झाली. नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर धनंजय देशमुखांच्या फिर्यादीवरून केज पोलिसात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आणि दहा डिसेंबरला आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मग त्यानंतर या संपूर्ण आंदोलनाची दखल घेता अकरा डिसेंबरला नवी घडामोड समोर आली, ती म्हणजे क्राईम ब्रांचकडून प्रतीक घुलेला पुण्याच्या रांजणगावमधून अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्याच दिवशी अकरा डिसेंबरला कराडमध्ये कराड आणि विष्णू विष्णू चाटे सुदर्शन घुलेवर केज पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर तेरा डिसेंबरला बीड बंदची हाक देण्यात आली. इथं आंदोलन करण्यात आलं. तेरा डिसेंबरला हत्येचा तपास हा सी I D कडे वर्ग करण्यात आला आणि चौदा डिसेंबरला केजचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत महाजनांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं आणि चौदा डिसेंबरला आरोपी विष्णू चाटेची राष्ट्रवादीकडून हकालपट्टीही झाली. आणि मग हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये देशमुख हत्येचे पडसाद उमटले आणि इथे गंभीर आरोप विरोधकांकडून या अधिवेशनात करण्यात आले. हे दृश्य आपण पाहतोय. वैद्यकीय चाचणी संपल्यानंतर, आटोपल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराडला आणण्यात आलेला आहे. कायदेशीर प्रक्रिया इथे पूर्ण झाल्यानंतर थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि कोर्टामध्ये या संदर्भातला युक्तिवाद केला जाणार आहे. रात्री उशिरापर्यंत या संदर्भात युक्तिवाद चालू शकतो आणि जो निर्णय येईल त्याला वेळही लागणार, कारण आता हा जवळजवळ सुमारे साडेदहा वाजताचा कालावधी आपण पाहतोय हजर करण्यासाठी लागू शकतो. त्यानंतर न्यायालय या संदर्भात काय निर्णय देते त्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत, कारण अत्यंत गंभीर हे प्रकरण आहे. कारण राज्यभरात गाजलेलं महत्त्वाचं हे प्रकरण आहे. गेल्या काही दिवसांपासनं वेगवेगळे आंदोलन, मोर्चे, निषेध या संपूर्ण हत्या प्रकरणातला केला जातोय आणि सरकारला सुद्धा विरोधकांकडून धारेवर धरलं जातंय. हे प्रकरण हिवाळी अधिवेशनामध्ये देखील चांगलंच गाजलं, कारण यामध्ये मोठ्या राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांचं नाव यात समोर आलेलं आहे, त्यांच्या राजीनाम्याची ही मागणी केली जाते आहे, कारण वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अत्यंत जवळचा माणूस असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे देखील आता हे हाय प्रोफाईल केस झालेली आहे आणि आता या संपूर्ण तपासाकडे माध्यमांचं देखील बारकाईनं लक्ष असणार आहे आणि सर्व माध्यम प्रतिनिधी या संपूर्ण घडामोडीकडे लक्ष लावून बसलेले आहेत. आता थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये वाल्मिक कराडला हजर केलं जाणार आहे. सध्या केज पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराडला आणण्यात आलेलं आहे आणि तिथे कायदेशीर काही प्रक्रिया केल्या जात आहेत आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि या कोर्टामध्ये युक्तिवाद होणार आणि त्यानंतर या संदर्भातला काय निर्णय येणार ते पाहावं लागणार आहे, कारण का या संदर्भात न्यायालयीन कोठडी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. मात्र वाल्मिक कराडच्या वकिलांकडून जामिनासाठी देखील अर्ज केला जाणार अशी माहिती समोर आलेली आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी देखील गंभीर दखल घेतलेली आहे आणि योग्य ती कारवाई करणार, कुणालाही सोडणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे. काय प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे तेही आपण पाहूयात.
बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही.
ज्याचा ज्याचा संबंध आढळेल, ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही, खंडणी मागता येणार नाही. या दृष्टीने तपास अतिशय गतिशील केलेला आहे. कोणचा गुन्हा दाखल होईल, कसा होईल हे सगळं पोलीस सांगतील. हे पोलिसांचं काम आहे. जे जे पुरावे आहेत त्याच्या आधारावर कोणाला सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील, पोलीस ब्रीफिंग करतील. जाणीवपूर्वक ही केस सी I डीला देण्यात आलेली आहे. त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
वाल्मिक कराडांनी जो व्हिडिओ जारी केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की माझ्यावरती जी कारवाई केली जाते ती राजकीय सूड भावना केली जाते.
कोणी काही म्हणत असलं तरी पोलीस जो काही पुरावा आहे या पुराव्याच्या आधारावरच या ठिकाणी कारवाई करतील. त्यामुळे कोण व्हिडिओत काय म्हणताय, कोण काय म्हणत नाही हा विषयच नाही. विषय हा आहे, जिथे पुरावा आहे त्याला सोडलं जाणार नाही.